जय शिवराय. <clears throat> मोठ्या प्रमाणावरती मुसळधार पाऊस, अति पाऊस अनेक ठिकाणी कन्नड सोयगाव मतदारसंघामध्ये झालाय. याचे सगळ्यात मोठा शॉक जर बसेल बसला असेल कुणीकडे तर घाटशेंद्रा या गावी एक लहान तीन वर्षाचं बाळ वाहून गेलंय. आता अशा या परिस्थितीमध्ये अत्यंत संतापजनक गोष्ट अशी आहे की कन्नडच्या तहसीलदारांनी आणि कन्नडच्या नायब तहसीलदारांनी फोन स्विच ऑफ करून ठेवलेत. म्हणजे बाळ वाहून गेलंय, शेत्या उजाड झाल्या आहेत, तरी प्रशासनाला काही पडलेलं नाहीये. एस डी एम कन्नड यांना मी आता सटकवलंय आणि त्यांना मी म्हटलंय की ज्याच्या भरोशावरती हे असले धंदे चालतात, घटकाभर राज्य सरकार का होईना, ते राज्य सरकारही बदलण्याची क्षमता जनतेमध्ये असते. जर ते बदललं तर तुमचे हे जे धंदे चाललेले आहेत, हे जसं महिन्याभर वाण्याचं बिल आपण भरत नाही पण नंतर महिना अखेर आपण ते बिल भरतो, तशा पद्धतीने जर भरावं लागलं तर काय कराल? म्हणून मी या निमित्ताने एकच सांगतो, जनतेने सुद्धा सावध व्हा. असल्या गधड्यांना ना नाही चालणार इकडे. प्रशासकीय अधिकारी हा तत्पर पाहिजे. तेरा मे दोन हजार पंधराच्या शासन निर्णयानुसार जिथं नैसर्गिक आपत्ती असते तिकडे चोवीस तासाच्या आत अशा पद्धतीने मृत पावलेल्या व्यक्तीच्या कुटुंबाला चार लाख रुपये देण्याची तरतूद आहे. एवढंच नाही तर जिथे नुकसान तेहतीस टक्क्याच्या वरती झालंय तिकडे सुद्धा नुकसान भरपाई देण्याच्या संदर्भातली तरतूद आहे. पण त्याच्यासाठी पंचनामे करायला हवेत आणि त्याच्यासाठी पहिल्यांदा तहसीलदारांनी गेलं पाहिजे, बघितलं पाहिजे. या संदर्भामध्ये कुठलीही कारवाई प्रशासकीय मंडळी करत नाहीयेत. सोयगावमध्ये पण मी ऐकतोय की तहसीलदार फिरत नाहीयेत. मी या व्हिडिओच्या अनुषंगाने माजी आमदार म्हणून एकच सांगतो, या दोन्ही तहसीलदारांना चुपचापपणे सगळी नाटकं बंद करा आणि फील्डवरती उतरा, जाऊन बघा तिकडे काय चाललंय. गाव जले आणि हनुमान बाहेर असली जी परिस्थिती आहे ना, ही परिस्थिती लोक बर्दाश्त करणार नाहीत. आणि अशा पद्धतीने हेच जर चाळे करत राहिले आणि भगवान परमात्म्याने जर निर्णय घेतला की सरकार बदलायचं किंवा कन्नड सोयगावचा आमदार बदलायचा, तर तुम्हाला पळता भुई कमी होईल. देवा शपथ सांगतो, पळता भुई कमी होईल. हे माणुसकीला काळीमा फासणाऱ्या गोष्टी चाललेल्या आहेत. माणसं मरतायत आणि तहसीलदार आणि एनटी जर का झाले फोन बंद करून बसतायत. हा कोणता धंदा आहे असला? लाज वाटत नाही?
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या आणि अपडेट्स लवकरात लवकर पाहण्यासाठी आजच आपल्या सूर्यवार्ता न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.